श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा, Shraddha Hire makeoverमध्ये तुम्हाला सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते अगदी स्टेप बाय स्टेपने सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी ती कटिंग कशी केली, कारण की तो डिझायनर ब्लाऊज आहे आणि डिझायनर ब्लाऊजची कटिंग करणं म्हणजे खूप मुश्किल येतं, कारण की डिझायनर ब्लाऊज डिझाईन कुठे येईल आणि ते आपल्याला पॅटर्न कटिंगचं पॅटर्न कुठे याची आयडिया येत नाही. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्कीच बघा शेवटपर्यंत, कारण की तो डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे कॉलर नेकचा ब्लाऊज आहे तो, तर त्याची अगदी स्टेप बाय स्टेपने मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. आणि प्लस तो त्या ब्लाऊजला आपल्याला कप्स टाकायचे आहे, तर मी कशा प्रकारे कप्स टाकलेले आहे आणि मार्जिन किती घेतलेलं आहे हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर आज आपण वन टक्स ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे उंची 13 इंचेस आहे, प्लस मी त्यात 1 इंचेस घेतलं म्हणजे 14 इंचेस इथे उंची घेतलेली आहे. तर हा कॉलर नेकचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला कॉलरला गळा 2.5 आणि शोल्डर हे 6.5 इंचेस घ्यायचं आहे. तर आपलं रेग्युलर शोल्डर हे 5.5 आहे, तर आपल्याला त्यात 1.5 इंचेस मिळवायचं आहे, म्हणजे 7 इंचेस होईल, म्हणजे शोल्डर आपल्याला 7 इंचेस घ्यायचा आहे. आणि मोंढा देखील इथे 7 इंचेसच घ्यायचा आहे. आणि नंतर ना इथे आपल्याला छातीचा चौथा घ्यायचा आहे. तर छाती 32 आहे, प्लस त्यात आपण 1.5 इंचेस ॲड करणार आहोत, तर 9.5 इंचेस इथे येतं. आणि खाली देखील आपल्याला कमरेला 9.5 इंचेसवरच मार्जिन करून घ्यायचे आहे आणि नंतर ना आपल्याला बॉक्स करून घ्यायचा आहे. तर आपला हा कॉलर नेक आहे आणि इथे आपल्याला मोंढा 1.5 इंचेसवर घ्यायचा आहे. कॉलर नेक असल्यामुळे इथे आपल्याला शोल्डर हे 5.5 आहे, तर प्लस त्यात आपण 1.5 इंचेस घेतला तर 7 इंचेस झाला. आणि कॉलर नेक असल्यामुळे पाठीमागचा गळा आपला 1.5 इंचेसवर मार्जिन करून त्याला बॉक्स करून आणि नंतर ना त्याला हे असा राऊंड शेपमध्ये आकार द्यायचा आहे. आणि हा आपला बॅक साईड आहे. तर बॅक साईड आपली इथे आखून रेडी झालेली आहे आणि ते आता मी कट करून घ्यायचे आहे. आणि फ्रंट साईड मी जो बॅक साईडचा आपण भाग कट केला तो जसाच्या तसा इथे आखून घेणार आहे. आणि हे बघा, आपला हा बॅक साईड आहे आणि हा जसाच्या तसा मी इथे आखून घेणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे गाईज, तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच ब्लाऊजची कटिंग करू शकता. आणि हे बघा, माझं हे आखून झालेलं आहे. तर खाली आपल्याला अर्धा अर्धा इंचेस वाढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अर्धा अर्धा इंचेस खाली वाढून घेतलेला आहे.
आणि अर्धा इंचेस वाढून झाल्यानंतर आपल्याला तिथे एक लाईन मारून घ्यायची आहे आणि 3.5 इंचेसवर आणि आपला 4 इंचेसवर आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. आणि टक्स आपल्याला दीड दीड इंचेसवर आखून घ्यायचा आहे. आणि 1.5 इंचेसवर आपला टक्स असल्यामुळे पुन्हा 1.5 इंचेस इकडे आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि वरती अर्धा इंचेस आपल्याला हे वाढून घ्यायचं आहे. आणि नंतर ना अशी तिरक्या लाईनीत आपल्याला ही जॉईन करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मोंडा देखील आपल्याला अर्धा इंचेस आतमध्ये घ्यायचा आहे. तर बॅकचा आपला मोंडा 1.5 इंचेस होता, तर आपल्याला फ्रंटचा मोंडा अर्धा इंचेस म्हणजे 1 इंचेस आतमध्ये घ्यायचा आहे, 1 इंचेस घ्यायचा आहे. आणि फ्रंटचा नेक आपला 6.5 आहे, तर मी इथे 7 इंचेसला मार्जिन करून घेतलेले आहे. आणि गळा रुंदी देखील आपल्याला 2.5 इंचेस घ्यायची आहे. आणि फ्रंटचा भाग देखील आपला इथे आखून आणि आता हे कटिंग करत आहोत. तर खूपच सोपी पद्धत आहे आणि हा ब्लाऊज फिनिशिंगला पण खूप छान बसतो. तर आपल्याला याच्यात कफ टाकायचे आहे म्हणून आपल्याला इथे वन टक्सचा मी घेतलेला आहे. तर तुम्ही प्रिन्सेस देखील घेऊ शकता, पण मी इथे वन टक्स घेतलेला आहे. आणि हा आता माझ्याकडे जो पीस आहे तो साडीला अटॅच आलेला आहे आणि तो डिझायनर पीस आहे. तर तो कसा कट करायचा, तर बरोबर डिझाईनवर डिझाईन आपल्याला व्यवस्थित अशी मॅच करून घ्यायची आहे. तर डिझायनर ब्लाऊज आले शिवायला तर खूप कॉम्प्लिकेटेड होतं, तर त्यामुळं हे बघा मी जसं दाखवते तसं खाली अर्धा इंचेस मार्जिन आपल्याला सोडायचे आहे आणि त्याच आकारात आपल्याला हा ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आणि नंतर ना हे बघा फ्रंटचा देखील मी इथे भाग ठेवून घेत आहे. तर थोडा डिझाईननुसार तो बसायला प्रॉब्लेम करत आहे. तर आता मी त्याचा फ्रंट नेक पंचकोनीचा आकार देऊन आणि नंतरनच तो कट करून घेणार आहे. जसा आपल्याला डिझाईन बसेल तसे आपल्याला हे ॲडजस्टमेंट करायचे आहे, कारण की डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे डिझाईन देखील आपल्याला कट करता येत नाही. त्यामुळे डिझाईननुसारच आपल्याला हे पॅटर्न ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून डिझायनर ब्लाऊजसारखा आपला हा ब्लाऊज दिसेल. तर आता मी हे दोन्हीही पॅटर्न ठेवून घेतलेलं आहे, बॅकचं आणि फ्रंटचं. तर आता बॅकचे जो भाग आहे त्याची मी इथे कटिंग करून घेत आहे. आणि आता बॅकची देखील इथे कटिंग झालेली आहे. आता राहिला हा फ्रंट भाग, तर फ्रंटची देखील मी इथे हे बघा अशा प्रकारे मी त्या डिझाईनवर ठेवून घेतलेला आहे आणि त्याची देखील इथे व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे. तर गाईज खूप सुंदर ही पद्धत आहे आणि खूप पटकन कटिंग करून हा अगदी अर्ध्या तासात कटिंग करून हा ब्लाऊज रेडी होतो, कटिंग करून आणि स्टिचिंग करून रेडी होतो. तर तुम्ही बघू शकता माझ्या फ्रंटची देखील इथे कटिंग करून झालेली आहे. आणि राहिली आपली स्लीव्ज, तर स्लीव्हची देखील इथे कटिंग करायची आहे.
आणि स्लीव्ज देखील थोडी कॉम्प्लिकेटेड आहे, कारण की रेडीमेड डिझायनर ब्लाऊज आला म्हणजे तो थोडा कमीच येतो. तर हे बघा, मला उंचीला खूपच कमी आलेला. तर हे बघा, 21 इंचेस इथे घ्यायची होती, तर एवढा भाग मला कमी आलेला. तर इथे मी सिल्वर कलरची लेस जी आहे तिथे खाली जे मनगटाला आपण शिवणार आहोत तर तिथे मी सिल्वर कलरची लेस लावून घेणार आहे. आणि हे बघा, एवढा भाग मला कमी आलेला आहे आणि साईडला देखील कमी आलेला आहे, कारण की साईडला ही कॉलर असल्यामुळे ती देखील मी अगोदर कापून घेणार आहे. आणि नंतरनं जेवढा भाग कमी आलेला आहे तेवढा मी नंतरनं जेव्हा शिवायचा आहे तेव्हा मी इथे जॉईन करून घेणार आहे. तर स्लीवची देखील इथे आपली कटिंग करून झालेली आहे आणि ती देखील खूप कॉम्प्लिकेट होती, तरीही देखील मी इथे छान प्रकारे कटिंग करून झालेले आहे. आणि पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर तुम्ही आपल्या ब्लाऊजचा लुक बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग इथे आलेली आहे. कफ्स देखील मी यात टाकलेले आहे, कफ्सची देखील खूप फिनिशिंग आलेली आहे, कुठेही गोळा होत नाही, कुठेही घड्या पडत नाही. आणि बॅकचं देखील खूप सुंदर इथे डिझाईन आले. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ.